मुंबईतील मिठी नदीच्या सफाई कामात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याच्या आरोपाप्रकरणी चौकशीसाठी एस I T समिती स्थापन करण्यात आली होती. या एस I टीनं चौकशी अंतर्गत आज सकाळी मुंबईत सात ते आठ ठिकाणी छापेमारी केली, ज्यात काही कंत्राटदारांची आणि काही अधिकाऱ्यांच्या घराचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागाकडून ही छापेमारी करण्यात आली आणि यात नेमकं काय काय हाती लागलं याची माहिती पोलीस उपायुक्त संग्रामसिंग निशानदार यांनी दिली. त्यांनी दिलेल्या माहितीत अनेक धक्कादायक खुलासे झालेत. खोटे एम ओ यू, ज्यात एका एम ओ यूवरती तर मृत व्यक्तीची सही आढळली, तर सफाईसाठी जी मशीन घ्यायची होती ती विकत न घेता भाड्यानं घेतली गेली, ज्याचं भाडंच मशीनच्या मूळ किमतीपेक्षाही जास्त आहे, असे अनेक खुलासे आज पोलिसांनी केलेत. चौकशीत नेमकं काय काय समोर आलंय याची संपूर्ण माहिती पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबईतील मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मुंबईला पूर परिस्थितीपासून दूर ठेवण्यासाठी मिठी नदीच्या स्वच्छतेची कामं पालिकेकडून हाती घेण्यात आली, ज्यात मिठी नदीतील गाळ काढण्यापासून नदीच्या रुंदीकरणाचा, स्वच्छतेचा अशा कामांचा समावेश होता. मिठी नदीच्या याच स्वच्छतेच्या कामात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप झाल्यानंतर सरकारकडून आरोपांची चौकशी करण्यासाठी एस I टीची स्थापना करण्यात आली. या अंतर्गत मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून याचा तपास सुरू करण्यात आला होता. चौकशीचा भाग म्हणून आज सकाळी मुंबईत सात ठिकाणी पोलिसांनी छापे टाकले. या छापेमारीनंतर पोलिसांनी पत्रकार परिषद घेत छापेमारीत काय काय सापडलं आणि कोणकोणते पुरावे हाती लागलेत याची माहिती दिली. छापेमारीत पोलिसांना नऊ बनावट एम ओ यू म्हणजे सामंजस्य कराराची कागदपत्र हाती लागली. हे बनावट एम ओ यू कंत्राटदारांनी सादर करून पालिकेकडून पैसे लाटले. यात मृत व्यक्तीच्या नावाने देखील एक बनावट एम ओ यू आढळून आल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितलंय. कंत्राटदारांनी कशा पद्धतीनं पालिकेचं आर्थिक नुकसान केलंय याचे सबळ पुरावे असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. ज्यांची जमीन आहे त्यांना मोबदलाच काही मिळालेला नाही. काही ठिकाणी तर आपली सही घेतली गेली आहे हेच जमीन मालकाला माहीत नाही. असे नऊ बनावट एम ओ यू एकूण पाच कंत्राटदार कंपन्यांनी तयार केलेत. या कंपन्या कोणत्या तर Acu Design, Kailas Construction, N A Construction, Nikhil Construction आणि जे आर एस इन्फ्रा या पाच कंपन्या आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत. याचा दुसरा भाग असा की फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये एका खासगी कंपनीनं मिठी नदीची पाहणी केली. त्यानंतर मार्चमध्ये कंपनीनं पालिकेला एक प्रेझेंटेशन दिलं, ज्यात नदीच्या स्वच्छतेसाठी दोन मशीनची गरज असल्याचं सांगितलं गेलं. हे मशीन किती गरजेचे आहेत हेही पटवून दिलं गेलं. त्याआधी कंपनीनं जून महिन्यात पालिकेला इन्व्हाइट पाठवलं की तुम्ही येऊन आमची मशीन सध्या जिथं वापरली जात आहेत ती बघा. पुढे सप्टेंबर महिन्यात मुंबई मनपाची एक फील्ड व्हिजिट, ज्यात पालिकेचे तीन अधिकारी दिल्ली आणि चेन्नई इथं फील्ड व्हिजिटला गेले. या व्हिजिटनंतर कंपनीनं त्या मशीनची किंमत पाठवली, जी होती तीन कोटी नऊ लाख रुपये. या मशीन घेण्यासाठी जे नोटिफिकेशन काढलं गेलं, ज्यात कुठेही या मशीन विकत घेण्यासाठीचा उल्लेखच केला गेला नाही. तसंच अधिकारी ज्या मशीन बघून आलेत त्याच घेतल्या जातील, त्याच मशीनचे फीचर्स या निवेदीमध्ये नमूद केले गेले.
त्याच मशीन घेतल्या जातील याची सोय देखील केली गेली. कंत्राटदार जेव्हा हे मशीन विकत घेण्यासाठी गेले तेव्हा त्यांना एका मिडलमॅनकडे पाठवलं गेलं. या मिडलमॅननं तीन कोटी नऊ लाख रुपये मशीनचं दोन वर्षासाठीचं भाडं हे आधी आठ कोटी रुपये सांगितलं. त्यानंतर तडजोड करून ते चार कोटी इतकं निश्चित केलं गेलं. हे करत असताना कंत्राटदार, पालिकेचे ते संबंधित तीन अधिकारी आणि मिडलमॅन यांच्यात काही बैठका देखील झाल्या. याचे सगळे पुरावे असल्याचं पोलिसांनी आज सांगितलंय. या चौकशीत आतापर्यंत पासष्ट कोटी चोपन्न लाखांचा गैरव्यवहार झाल्याचं निष्पन्न झालंय. पालिकेचे तीन अधिकारी राम गुले, गणेश बिंद्रे हे दोन इंजिनियर आणि मिडलमॅन जय जोशी, केतन कदम, उपेंद्र पुरोहित यांना आरोपी करण्यात आले. या सगळ्यांची चौकशी आणि त्यांच्या कार्यालय आणि घरी तपास सुरू आहे. यात आणखी काही पुरावे आणि माहिती हाती लागण्याची दाट शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. आता या प्रकरणात आणखी कोणकोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.